नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण अद्रकचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राहता, जिथे आवक चाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये व सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक तीनशे तीन क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये व सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक चारशे ऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये व सर्वसाधारण दर साडे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे Mumbai, जिथे आवक सहाशे तेरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये व सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अद्रक बाजार भाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे शेतीशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील.